नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आज आहे घटस्थापनेचा तिसरा दिवस आणि आज आहे तिसरी माळ. तर आज आपण करणार आहोत देवी चंद्रघंटाची पूजा आणि आजचा नैवेद्य आहे दुधाचा. आणि आज मी घालणार आहे चंदनाची माळ. तर हे चंदन आहे आणि अशा पद्धतीने त्याला फळ येतं, लाल कलरचं फळ येतं. आणि आपण जे चंदन सुवासिक चंदन आहे तर त्याच्या झाडाची पानांची माळ मी आज आपल्या घटाला घालणार आहे. तर चला आज संपूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा, कारण आता आज मी जाणार आहे काकूच्या घरी. तर आज काकूच्या सुनबाईचं येणार आहे तळी, तर नवरात्राची तळी. तर आज तुम्हाला मी तिथंच तोच व्हिडिओ दाखवणार आहे. तर इथं मी सकाळी सकाळी केलेली आहे देवपूजा आणि घटालाही चंदनाची माळ घालून घेतलेली आहे. तर आपल्याला आज देवीला नैवेद्य दाखवायचा आहे दुधाचा. तर मी इथं दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि शेंगदाण्याचा लाडूही ठेवलेला आहे. तर हा दिवा आहे ना, एक दिवा गच्च भरून ठेवला ना तर संध्याकाळी परत थोडंसं त्यामध्ये तेल टाकावं लागतं. तर एक पूर्ण असा दिवस हा दिवा तेवत राहतो. तर 9 वाजता मी काकूच्या घरी आले होते, कारण खूप असे पाहुणे येणार होते तळी घेऊन. तर तिथंही थोडंसं काकूला मदत करण्यासाठी मी गेले होते. तर माझी मम्मी पण आलेली होती. तर आम्ही दोघींनी इथं दशम्या केल्या. दशम्या म्हणजे राजगिऱ्याच्या भाकरी. तर या उपवासाला, नवरात्राच्या उपवासाला चालतात. तर या दशम्या आम्ही दोघींनी इथं केलेल्या आहे गुळातल्या पाहुण्यांना. तर डबल स्वयंपाक करायचा होता पाहुण्यांसाठी. तर काही जणांना उपवास होते, काही जणांना नव्हते. तर त्यांच्यासाठी पनीर भाजी, वरण भात बरंच असं करायचं होतं. आणि खिचडी, दशम्या, शेंगदाण्याची आमटी अशा पद्धतीने डबल स्वयंपाक करायचा होता. त्यामुळं मी लवकरच गेलेले होते. तर वहिनींमागं पण सर्वांमागं काम असतं. सध्या आता शेतातले कामं सुरू झालेले आहेत, तर कापूस पण वेचणी सुरू झालेली आहेत. तर सर्व वहिन्यांना भरपूर काम असतं, त्यामुळं मी आज काकूच्या मदतीसाठी लवकर गेले होते.
तर बहिणी आणि मी एवढ्या दशम्या इथं केलेल्या आहेत मस्त. तर सागरचं पण चाललेलं होतं काहीतरी काम, <laughs> काहीतरी भोनगा होता त्याच्या डोक्यात. आलेले आज काकूचं चाललंय पाय पसरून रांगोळी. हा जुनी डिझाईन काकूची रांगोळीची. किती ते किती ग? हा 7 ते 1. हा जुनी डिझाईन, जुने बायका अशाच रांगोळी काढायच्या.
नळी बदलून टाकून दिली तर रेग्युलेटर नाही भेटलं.
तुळशी पुढं पण काकूनी छान सरस्वती काढली. आरू. तर मैत्रिणींनो, आज येणार आहे वैष्णवीची तळी. तर पाहुणे पण येणार आहेत तळी बरोबर. तर त्यांना जेवणासाठी आतमध्ये स्वयंपाक चालू आहे. वैष्णवी करते स्वयंपाक. तर आम्ही काही फराळाचे पदार्थ पण केलेले आहेत. तर काही पाहुण्यांना उपवास आहे आणि काही जणांना जेवण करायचे. तर काही स्वयंपाक चालू आहे. आणि तर इथं आरूचे कोटाने चालू होते, पाणी खेळायचं काम सुरू होतं तिचं, नळ चालू बंद करून. तर आरूला तिथून बाहेर काढण्यासाठी गेले, पण मला इथं दिसलं नवीनच पद्धतीचं शेवाळ. तर पहा या शेवाळ कशा पद्धतीने आलेलं आहे हौदावर. तर शेवाळालाच पानं फुटलेले आहेत. तर मी पण ही आजच बघते ही शेवाळ. वैष्णवी आवरलं का? पाहुणे आलेत सगळे आता.
भात ठेव, वरण वाटीत.
त्याच्यात नाही का
पळी पळी.
बाहेर बसले.
याच्यात फक्त आहे ना, हे वाढता का? ते उपवासाचा नाही पाहिजे.
तर सर्व जेवणं खावणं पाहुण्यांचे उरकल्यानंतर इथं तळी पाहण्याचा कार्यक्रम सुरू झाला. तर या सर्व बसलेल्या वरमाया आहेत आणि वैष्णवीची दोन मावश्या, मामी, चुलती आणि काका काकू हे सर्व आलेले होते. तर आमच्या भागामध्ये अशी पद्धत आहे, लग्न झाल्यावर पहिल्याच वर्षी जो नवरात्र येतो तर त्या नवरात्रात अशा पद्धतीने मुलीची ओटी भरली जाते आणि वरमया जे असतात त्यांची पण खणा नारळानं साड्यांना ओटी भरण्यात येते आणि त्यांचाही मान सन्मान करून अशा पद्धतीने सर्व काही नवरात्र फराळ विहिणींसाठी आणण्यात येतं. तर आमच्या भागामध्ये अजूनही ही पद्धत आहे ही सर्व, तर अजूनही आम्ही या सर्व पद्धती मानत असतो. तर विहिणींसाठी ज्या नवरीची आई, काकी, मावशा ज्या असतात त्या विहिणींसाठी अशा पद्धतीने पहिल्या नवरात्रीचं फराळ घेऊन येत असतात. तर फराळामध्ये ते आणतात सर्व फराळाचे पदार्थ, उपवासाचे पदार्थ, फळं, साबुदाणा सर्व काही आणतात. तर ही या भागामधली पद्धतच आहे. तर कमेंटमध्ये वाईट वाईट कमेंट करू नका, कारण आपण अजूनही आपल्या भारतीय महाराष्ट्रीयन संस्कृतीप्रमाणे चालतो. तर खेडेगावामध्ये हे सर्व बदलायला खूप उशीर लागतो, त्यामुळं फक्त व्हिडिओ एन्जॉय करा आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धती आहेत ह्या फक्त एन्जॉय करा. तर यामध्ये सर्वांना आनंदच असतो, मुलीकडच्यांनाही आनंद असतो, त्यांनाही खूप आनंद वाटतो हे सर्व मुलीला देण्यात. आणि मुलाकडचे जे असतात तर त्यांनाही हे सर्व करण्यात आणि त्यांनाही पाहुणे जे आपल्याला मुलीकडचे घेऊन येतात हे सर्व, तर त्यांच्यासाठीही आपण सर्व काही करत असतो. गोडधोड जेवण करतो, त्यांनाही पाची पोशाख, साड्या वगैरे, त्यांच्याबरोबर जे पुरुष मंडळी येतात त्यांनाही कपडे करत असतो. तर दोन्हीकडच्या बाजूनी सारखाच खर्च असतो, फक्त मान ठेवायचा जसं त्याचा ही पद्धत आहे. तर अशा पद्धतीने ही मान ठेवायची पद्धत आहे. तर खेडेगावामध्ये अजूनही ही पद्धत सुरू आहे. तर आम्ही एका सणासारखं हा सर्व या पद्धती मानत असतो आणि नवरीकडचेही अशा पद्धतीने मानपान नवरदेवाकडच्या वरमायांना देत असतात. तर नवरात्रीमध्ये आपल्या पृथ्वी तलावर स्त्रीचं वर्चस्व असतं किंवा स्त्रीतत्व जागृत झालेलं असतं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये स्त्रीची ओटी भरण्यात येते नवरात्रीमध्ये. तर आपण 9 दिवस कुमारिका, सुवासिनी यांची ओटी भरतो. तर अशाच पद्धतीने आपण जी मुलगी ज्या घरी दिलेली असते तर तिच्या ज्या सासवा असतात त्यांची ओटी भरण्यासाठी हे सर्व खटाटोप असतो. तर त्या निमित्ताने मुलीकडच्या ज्या स्त्रिया असतात त्याही मुलीचं घर पाहण्यासाठी येत असतात. तर इथं सर्व पाहुणे मंडळी, वैष्णवीच्या आत्या, मावशी, काकी या सर्व घर पाहण्यासाठीही या निमित्ताने येत असतात. तर अशा पद्धतीने आम्हीही त्यांना आमंत्रण देत असतो. तर या पद्धतीने त्या मुलीचं घर पाहण्यासाठी तर इथं सागरची आणि वैष्णवीचीही त्यांनी पूजा केली, जावई आणि मुलीची. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये जावयाला नारायणाचं रूप मानलं जातं आणि मुलीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तर त्यांनी अशा पद्धतीने वैष्णवीची आणि सागरची पूजा केली. तर खूप छान असं सर्व फराळ घेऊन आलेले होते ते. तर खूप छान असा कार्यक्रम पार पडला. तर वैष्णवी सागर पण खूप खुश आहेत. आणि तर सर्व काही सर्वजण व्हिडिओमध्येही येतात आणि सर्व मंडळी मस्त छान असे व्हिडिओ पाहत असतात. तर आमच्या वर्माही खुश आहेत. तर हे शेंडेफळ आहे आमच्या घरातलं, मोठ्या कुटुंबातलं. आणि आता माझ्या सगळ्या चुलत्या काक्या या आता एवढ्याच वेळेस वरमाया झालेल्या आहेत. तर सर्व या नवरीकडच्या ज्या मंडळी होती तर त्यांनी सर्वांनी या वरमायांचा मानपान केला आणि यांचाही मानपान वरमायांनी केला. तर अशा पद्धतीने हसी मजाक इथं चालू होतं. हां, आणि ही आहे वैष्णवीची छोटीली बहीण <laughs> आणि तिकडे वैष्णवीचा भाऊ. तर सगळी मंडळी आली. <laughs> विकी दादा माहिती आहे सगळ्यांना. तर सगळी मंडळी आलेली आहे आणि त्यांनी आज आणलेली आहे तळी.
आत्या राहिल्या ना इकडं.
हो आत्या. त्यांना जायचं आहे शनी शिंगणापूरला आणि कोल्हारच्या देवीला, त्यामुळं लवकर लवकर आवरायचं काम सुरू आहे. आणि आता त्यांना पण वाटं लावू आणि मग नंतर पुढचा कार्यक्रम बघू आपण कसं होणार आहे तो. तर चला आता पाहुण्यांना वाटं लावू अगोदर.
आरू, अय आरू, मैत्रीण आली भेटायला परत. आरूची मैत्रीण भेटायला आली ना परत. होय? कोणाचं? दिलाय दिलाय दिला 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 करून झालंय. हा, त्यांनी ठेवले तिथं. तिला वाटलं ते द्यायचंय का काय तुमचं.
कोणतं? त्या काकीन दिलं ना?
हा दिलं. तिला वाटलं परत ते द्यायचं राहिलं काय.
हा, ते आत नाही, मला दिलं ना त्यांनी. आणि याच्यात अजून साड्या एवढ्याच आहेत ना, आणि त्या माणसाला टोपी उपरणे.
इकडे आले मॅडम.
घे चल. घे कोणती पण उठायचं पटकन, चला.
नेसायचे नाही का?
नाही नाही, नेसणार नाही आता.
तर संगमनेरचे पाहुणे असल्यामुळं आता त्यांनाही आमच्या भागामध्ये शनी शिंगणापूरला जायचं होतं आणि कोल्हारच्या देवीलाही जायचं होतं, तर त्यामुळं ते लवकर असे इथून गेले. पाहुणे गेल्यानंतर संध्याकाळी सर्व महिला इथं नवरात्राची तळी पाहण्यासाठी बोलवलेल्या आहेत. तर सुवासिनी सर्व नवरात्राची तळी पाहण्यासाठी बोलवलेले आहेत. तर भावबंद किंवा शेजारी पाजारी हे सर्व तळी पाहण्यासाठी येतात. तर इथं हा कार्यक्रम सुरू होता. तर हा कार्यक्रम पण 8 वाजेपर्यंत चालला. तर आमच्या कुटुंबामध्ये ज्या मुली येतात त्या एकदम अशा मिसळून जातात. तर दुधात जशी साखर विरघळती तशाच या मुली आमच्या कुटुंबामध्ये अशा विरघळून जातात आणि खूप छान अशा राहतात.